मालेगाव तालुक्यामध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने आज मालेगावमध्ये मध्ये निषेध काढण्यात आला होता मोर्चा शांततेत होता दरम्यानच्या काळामध्ये जमावामध्ये असा काही समजा की आरोप कोर्टाच्या न्यायालयाच्या आवाज आणल्याने कोर्टात सदर करणार आहेत त्यामुळे त्यापैकी जमावातील काही लोक ते न्यायालयामध्ये आरोप पकडण्यासाठी गेले आणि त्यामुळे त्या ठिकाणी गोंधळ करण्यात आला न्यायालयाचं कामकाज सुरू होतं त्यामुळे न्यायालयाच्या परिसरामध्ये जाऊ नये आणि न्यायालयीन प्रतिक्रिया अडथळा आणू नये म्हणून थोडस कायदा पोलिसांना करावा लागला आणि लोकांना कोर्टाच्या आवारात मिळू दिला नाही परंतु वस्तुस्थिती ही आहे की आरोपीला कोर्टामध्ये आणलं नव्हतं आरोपीला ऑनलाईन द्वारे कोर्टामध्ये अंजर करून त्यांची कष्ट आहे आरोपीला सतरा तारखेला प्रश्न दीक्षेचा अटक करण्यात आली आहे आणि त्याचे सत्ता सारखे आहे आणि आरोपीचा तपास योग्य रीतीने सुरू आहे यामध्ये डीवायसी अधिकारी तपास करत आहेत आणि एसपी ऍडिशनल माझी सुद्धा सुरू आहे तपास अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे आणि मला खात्री आहे की आम्ही चार्जशीट करू आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा ता केस चालवण्याचा आम्ही प्रयत्न करू मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि इतर मंत्री महोदयांनी सुद्धा याबाबत फार शासनाने गांभीर्याने घेतलं आणि स्पेशल स्थितीची नेमणूक करून त्यामध्ये लवकर लवकर केस चालेल आणि लवकर लवकर त्यामध्ये न्याय मिळत त्या मुलीला असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि माझी आपल्या माध्यमामार्फत नागरिकांना आव्हान आहे यामध्ये योग्य रीतीने तपास चालू आहे सर्व कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आपण आम्हाला सहकार्य करावं कुठल्या टाक्यावर विश्वास ठेवून असं काही आपल्याला कराला आ, तो तो करन, ना ना आ, तर आपण कृपा करून पोलीस कंट्रोल रूम एकशे बारा किंवा आम्हाला घेऊ शकता परंतु विनाकारण अपवाज सोशल मीडियाद्वारे काही गैरसमज पसरवून विनाकारण सामाजिक अपवाद ढवळणार नाही याची काळजी घ्या सध्या निवडणूक या बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत तर आपण सर्वांनी थोडस जाणलेल्या आणि सविस्तर वागावाची माझी नागरिकांना हवा नाही मालेगाव मध्ये एसपीरच्या असल्यामुळे ऍडिशनल पी आणि आमचे दोन्ही एसडी हजर होते बंदोबस्त होता मगाच्या घटनेनंतर एसपी आणि आर सी पी सुद्धा रवाना केले आहे एसपी साहेब त्या ठिकाणी असतील आणि हजूबाजू पोलीस स्टेशनचा बंदोबस्त आर सी पी एफ हा तसं आपण बंदोबस्त पाठवला आहे आणि नागरिक आता त्या ठिकाणी शांतता आहे फक्त लोकांची मागणी आरोपी आमच्या ताब्यात आहे कायद्याने शक्य नाही त्यामुळे लोकांचा थोडासा रोख होता परंतु आता पद्धती पूर्ण शांत आहे नियंत्रणात आहे अशाप्रकारे आपण आरसीपी पाठवली आहे आणि आपण मालेगाव डोंगराळे या गावामध्ये घटना घडली त्या परिसरामध्ये पण आपण बंदोबस्त थोडासा मग वाढवलेला आहे त्या गावामध्ये तिथे दुर्दैव घटना घडली त्या ठिकाणी कारण गाव धुळे जिल्ह्याच्या बॉर्डर आणि मालेगाव थोडं लांब असल्यामुळे तिथे आपण तात्पुरतं पोलीस मदत केंद्र सुद्धा सुरू केलं आहे त्या ठिकाणी पोलीस प्रती सुरू करण्याचा मानस आहे त्याबाबत प्रस्ताव पाठवून कायदेशीर कारवाई प्रयत्न करत आहोत अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर